Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच राहा, स्वस्त असताल ही अशी आशा आहे. आज आहे माझ्या मिस्टरांचा बर्थडे. तर आता मी त्यांच्यासाठी मी नाश्त्याला केलं आहे रवा. हे बघा, आज रव्याचे डोसे करणार आहे मी. हे रवा मी ना दही आणि जाड रवा एक तासापूर्वीच भिजवून ठेवला आहे. थोडंसं पाणी टाकलं आहे, दही टाकलेलं आहे आणि जाड रवा, थोडंसं मीठ टाकलं आहे आता. आणि बघा, इथं ही बटाट्याची भाजी करून घेतलेली आहे. अशा प्रकारे मी आता नाश्त्याला करणार आहे रवा डोसा आणि बटाट्याची भाजी. त्यांना जायचं आहे कामाला, त्याच्यामुळे मी पोळ्या पण करून ठेवल्यात. आल्यानंतर दुपारी पोळी भाजी, गोड काय करायचं बघूया आता. ते दुपारी जेवायला आल्यानंतरच मग त्यांना गोड देता येईल, काहीतरी गोड करून. वारं तर एवढं भूतासारखं सुटलं आहे, खूप वारं सुटलं. हे बघा, मी डोसे करते रव्याचे. रव्याचा डोसा केला, बटर लावते थोडं. हा तवा जरा नवीन असल्यामुळे ना तापायला वेळ लागतो, खूप जाड आहे तवा, पण एकदा तापले की व्यवस्थित होतात. बघा, नाश्त्याला देते. झालं का तुमचा? चला, मी आता तेल लावते बघा तव्याला. फ्रेंड्स, मी तयार होऊन बसली आता. सगळी कामं माझी आवरली आणि हे गेले ड्युटीला. आज त्यांचा बर्थडे असूनसुद्धा त्यांनी काही सुट्टी घेतली नाही आज. आता उद्या संडे आहे तर उद्या सुट्टीच असते त्यांना. त्यांना म्हटलं होतं आज जाऊ नका, ते म्हणले नाही जाऊन येतो थोड्या वेळ का होईना. मग त्यामुळे त्यांनी काही टिफिन नाही नेला, फक्त नाश्ता करून गेलेले आहेत. रव्याचा डोसा आणि बटाट्याची भाजी मी केली होती ना, तर ते तेवढं खाऊनच गेलेत फक्त. आणि आता म्हटलं काहीतरी गोड आणावं म्हणून मी आता बाहेर पडणार होते, तेवढ्यात माझ्या मुलीचा फोन आला की मम्मी काय करते आहे? तर म्हणलं काही नाही गं, गोड आणते काहीतरी. तर म्हणली अगं तू येणार आहेस का? ते काल काय झालं माझ्या हातनं, विरांशला काल गार वारं होतं, आता 2-4 दिवस झाले सारखं गार वारं चालूच आहे ना, आणि त्याला सर्दी, त्याची तब्येत बरी नव्हती, म्हणून म्हटलं चला आता त्याला टोपी घालू. मग दुपारी मी त्याला टोपी घातले, पण त्याच्या कानातल्यामध्ये टोपी काढताना एक धागा अडकला गेला टोपीचा आणि त्याच्यामुळे ते कानातले तारेचं कानातलं असल्यामुळे ते तार खाली ओढली गेली, ते घट्ट बसलं गेलं. तो रडत होता. मग त्याला कसं तरी करून झोपल्यानंतर हळूच ती तार लूज केली आणि आज ती सोनाराकडे जाऊन त्याला नीट व्यवस्थित कानातले फिट करता येईल का बघूया, त्यासाठी जायचे आहे. तर म्हणलं मी येते आणि तसंच काहीतरी गोड आणूया. आणि हे यायच्या आत मग आता मी डेकोरेशन थोडं करून ठेवते बड्डेचं काहीतरी, कारण का माझ्या बड्डेला ह्यांनी चांगलं हे केलं होतं आणि डेकोरेशन छान केलं होतं त्यांनी. आणि बघूया आता मला किती जमतं आणि मला त्यांना काहीतरी गिफ्ट आणायची आहे, बघू कितपत मला शक्य होतं. आता चला तर मग, चला आता मी निघते आता माझ्या लेकीकडे. पर्स कुठे आहे? पर्स घेते आणि एक पिशवी पण घेते सोबत, कारण का आपल्याला आणायचं आहे काहीतरी गोड. तर मग मी आता एक पिशवी पण घेते आणि जाऊन येते. आणि माझं काय झालं आहे, चार्जर आहे ना मोबाईलचं, तर जरा खराब झालेलं आहे. तर बघते आता त्या मुलीकडे जाऊन विचारते तिला कसं काय करायचं, त्याचं चार्जरचं चार्जिंगच होईना मोबाईलला, त्याच्यामुळे पाहते आता मी. चला तर मग तर निघूया. छत्री असावी आपली, मी छत्री पण घेते, कारण का पावसाचं काही सांगता येत नाही, पाऊस सारखा येतो जातो, तो राहिलं तर नाही ना. आता चावी तर आहे, चावी बघते पहिला, कारण का काय होतं एवढ्यात ना चावीचं प्रॉब्लेम. चावी आहे. आणि सासूबाई नाही आहेत घरात. सासूबाईंना आता दोन तीन दिवसापूर्वी ना नंदेकडे सोडलं आहे, कारण का माझी एवढी धावपळ व्हायची. विरांश, विनायक आणि रसिका हे तिघेही आजारी, आणि त्यातनं माझी छोटी छोटी पण आजारी असती ना मधनातनं, त्याच्यामुळे मग सासूबाईंकडे बघू का त्यांच्याकडे बघू हा प्रश्न येत होता. त्याच्यामुळे सासूबाईंना नंदेला सांगितलं की एक 4-8 दिवस तुमच्याकडे राहू द्या, त्याच्यामुळे ते नंदेकडे सासूबाईंना सोडलेले आहे. नंतर माझी खूप धावपळ व्हायची आणि घरी आलं आणि सासूबाईंचं आता वय झाल्यामुळे कसं होतं, सासूबाईंना पण त्यांचं पण सगळं मला पाहावं लागतं. शौनक कशी करतो, बा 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 बाय. चला तुमच्या कानातलं कलायचे नीट. गगुडी बा <laughs> कुठे गेली मम्मा? अरे हळू हळू हळू, चला ये माझ्याकडे, ये मम्मा, ये चला चला चला. आप ए किती
चल बुक करते.
किती वळवळ, किती वळवळतीये का? आगाव झालाय नुसतं, आगाव आगाव, नुसती मस्ती.
दा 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 काय देऊ, काय देऊ, the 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 the.
किती वळवळ रे.
काय देऊ, काय देऊ दे.
चला, आम्ही मनूला घेऊन चाललो आता, सोनाराकडे चाललोय.
चला मध्ये बस तू विरांश.
चला, विरांश मध्ये बसू दे का?
हा गार वारं लागतं तिथं नाही ना, जिथून साईडने बस.
हा.
नाही इकडनं बसू दे कोपऱ्यातनं.
तू मग
म्हणजे ज्याच्या बघ मांडेल तो बसेल ना.
बर, तू मधी बस मग. बर,
इकडून नाही आता ना, तिकडून.
इकडून आहे रे,
मी येऊ का? काय ग
इकडनं चार वेळ दिसत ना.
म्हणू? आपण कशी चाललो आज? आज आम्ही ॲटोमधनं चाललो. नेहमी गाडीतनं जायची सवय मनूला, हो की नाही मनू?
इकडे मी पकडू का?
कसं बसतो?
त्याला हे त्याला दूध द्यायचं होतं.
हा चालू आहे का?
हो, चालू आहे ना.
दूध पिणार का विरांश आता?
सोनू, दूध देऊ का तुला? आम्ही छत्री पण घेतली आहे पावसामुळे.
बरं झालं बाई, लक्षात नाही आलं.
मग काय, पप्पा रागवतात नेहमीच मला, तुझं नेहमीच असंच असतं, विसरती तू.
मान्या
आज आम्ही छत्री घेतली आहे. आता मनूला मी दूध देणार, बघू मनू पितो का मनू. तर मनू बघू आता
हा हसतो बघ कसा.
दूध पिते का बघू. वरती कसं येतं का ताडा ते?
तो सोडतो.
तो
नाही का ताडा?
अगं नाही ते ना, हा ते
येतो येतो ऑटोमॅटिक.
ए
मधलं निघालंय तर ते सगळं बाहेर येतंय.
हो का? ते मध्ये तू प्राजक्ता म्हणली ना की ते हे, हा का काढलं?
मधलं आम्ही काढलं होतं, मला वाटलं ते मध्ये त्याला पाणी पिते येईना ना, म्हणून मी काढलं होतं ते, पण ते खरं काढायचं नव्हतं.
काढायचं नव्हतं. हा, काढायचंच नव्हतं ते, त्याच्यामुळे पाणी बाहेर पण येतं. कुठला? हा, तसला डबा म्हटले ना, त्या डब्यात दे. हे बघा, आम्ही आत्ता ज्वेलर्सकडनं, लक्ष्मी ज्वेलर्सकडनं आलेलो आहे. पिलूला आमच्या ना कानातलं ते एक हे केलंच आहे, तारेचं व्यवस्थित घट्ट करून आलेली. आता पिलूचं तर मला दाखवते बघा. पिलूला आम्ही घेतलेलं आहे. पिलूना मम्माने घेतलं त्याच्या.
पडला.
पिलू तुला काय घेतलं दाखव बरं. घातले बघू पिलूला काय घेतलं आम्ही. आई बघा बघू बोल, बघू बोल, मम्माने काय घेतलं बघू बोल शोनूला.
काय घेतलं बघ.
हे बघा, हातातल्या कशा छान छान बिंदल्या घेतल्यात पिलूला, बांगड्या. हो की नाही शोना? कशा घेतल्या? चांदीच्या घेतल्या, काळ्या मण्यामधल्या. दुष्ट पण त्याच्यामुळे दुष्ट लागू नये म्हणून पिलूला तसले बांगड्या घेतले.
बघ काय केवढी देऊ अजून देऊ
हां, बस झाले, बस झाले बा, बस. तुम्हाला ठेवा, तुम्ही बसा नाही तर तसंच.
नाही.
बस, पुष्कळ झालं. हा, कोशिंबीर पण केलीच आहे ना घरी, बस झालं.
त्याच्यात तुला काय चव बी ऍड करायची अजून तू कर बाई पप्पांनी.
काय नाही नाही चला, नको, जाऊ दे.
साखर गुळ नसेल तर
चला, आता मी घरी जाते मी.
ते तुम्ही ताडा, ते तुम्ही दोघं जेवायला बसा बघ, मी घेते. हो का मैत्रिणींनो, मी आता घरी आलेली आहे आणि वाजलेत आता बघा 3 वाजले, तरी अजून ह्यांचा पत्ता नाही आहे. जेवण्यासाठी येणार होते. हे बघा, मी आता केलं आहे शिरा त्यांच्यासाठी. आज म्हटलं काही तर गोड करावं, बड्डे आहे तर, म्हणून मी शिरा केला आहे. आणि इकडं काकडीची कोशिंबीर पण केली, तिला आता फोडणी दिली कोशिंबीरीला. आणि आता हा शिरा, आता यांची वाट बघत बसली मी. आता बघू काय कधी येतात काय. आणि माझी मुलगी पण आली आहे, छोटी जावई मुलगी, दोघं पण आलेले आहेत. आता ह्यांच्या बड्डेसाठी गिफ्ट आणलेले आहे. आता तिथे माझी छोटी लांब राहते, तर त्याच्यामुळे ती म्हणली आता आत्ताच मी येऊन जाते म्हणली होती. बघू आता थांबती का किती वेळ काय, बघूया आता मी. चला आता भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.